बातमी आहे जुन्नरचे पर्यटन आणि ट्रेकर्स छायाचित्रेबाबतची. जुन्नरचे पर्यटन ऐतिहासिक ठेवा वारसा जनमानसात रुजवणाऱ्या शिलेदारांची. सोमवार दिनांक 16 जानेवारी रोजी शिवनेरी ट्रेकर्स आयोजित अतुल्य जुन्नर अमूल्य जुन्नर भव्य छायाचित्रे प्रदर्शन पुण्यातील बालगंधर्व रंगमंदिरातील कलादालनात दिनांक 16-17 जानेवारीपर्यंत चालणाऱ्या चित्र प्रदर्शनाचे उद्घाटन शिरूरचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, जुन्नरचे आमदार अतुल बेनके, पुणे मनपाचे माजी स्थायी समिती अध्यक्ष विशाल तांबे यांच्या हस्ते पार पडले. याच बातमीचा आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रोहित खरगे यांनी, पाहुयात. यावेळी पिंपरी चिंचवडच्या माजी महापौर अपर्णा डोके, पुणे मनपाचे माजी नगरसेवक ॲडव्होकेट गफूर पठाण, पिंपरी चिंचवडच्या माजी नगरसेविका अनुराधा गोफणे, पुणे जिल्हा परिषद माजी सदस्या शारदा शिंदे, उद्योजक अमित बेनके, संस्थेचे मार्गदर्शक अशोक घोडके, पुणे कृषी सहसंचालक विनयकुमार आवटे, राज्य प्रकल्प संचालक आनंद भंडारी, पुरातत्व विभागाचे सहाय्यक संचालक डॉक्टर विलास वहाने, अभिनेते प्रशांत तपस्वी, कवी इंजिनियर शिवाजी चाळक, अखिल भारतीय मराठी चित्रपट महासंघाचे सदस्य अनिल अण्णा गुंजाळ यांच्या उपस्थितीत पार पडला. मान्यवरांचा सत्कार संस्थेच्या वतीने करण्यात आला. संस्थेचे सचिव संतोष डुकरे यांनी प्रास्ताविक केले. यावेळी खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या हस्ते शिवनेरी छायारत्न पुरस्कार वितरण करण्यात आले. यावेळी खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, आमदार अतुल बेनके, विनयकुमार आवटे यांनी जुन्नर तालुक्यातील पर्यटन, ट्रेकर्स, निसर्ग याचा ठेवा कसा आहे याबाबत आपले विचार मांडले. काय म्हणाले ते पाहुयात.
शिवनेर हापूस एक वेगळी खासियत आहे. त्याचबरोबर आमच्या पश्चिम भागामध्ये भात मोठ्या प्रमाणावर हा केला जातो आणि जी ही फुलशेती आहे, मूळ फुलशेती जी होती ती आजही जुन्नर तालुक्यात अनेक ठिकाणी जपलेली आहे.
फुलशेती आपली मूळ फुलशेती आपली.
आणि फळबागा फार मोठ्या प्रमाणावर, डाळिंब उत्पादक असतील, द्राक्ष उत्पादक असतील, हे सगळे उत्पादक शेतकरी हे फार मोठ्या प्रमाणावर. आणि हा एक आपण चाइल्ड फंड india यांच्या माध्यमातून जवळपास 65 गावांमध्ये जुन्नर तालुक्यातलं काम सुरू आहे.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अनुष्का शिंदे यांनी केले, तर आभार तेजल वायळ यांनी मानले. याच बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आमचे विभागीय संपादक रोहित खरगे यांनी, पाहुयात.
आजच्या बहुआयामी जुन्नर भव्य छायाचित्र प्रदर्शनासाठी उपस्थित असणारे तालुक्याचे युवा आमदार माझे मित्र अतुल शेठ बेनके, विशालजी तांबे, अपर्णाताई डोके, आमचे गफूरभाई, उपस्थित सगळेच मान्यवर, तुम्ही सगळेजण. खरं तर जे काही बोलायचं होतं ते त्यासाठी मुद्दाम व्हिडिओ केला, कारण आता इथे मी जितका वेळ बोलणार आहे, जितकं काही बोलणार आहे, त्यापेक्षा जास्त महत्त्वाचं आहे की शिवनेरी ट्रेकर्सने हा इतका स्तुत्य, इतकं कौतुक आहे तुमचं. कारण होतं कसं की तालुका आमचा पर्यटन तालुका आम्ही म्हणतो, पण त्यात नेमकं काय आहे हे जेव्हा तुमच्यासारखे युवक, तुमच्यासारखी कलासक्त मंडळी समोर येतात आणि हे एक्झिबिशन जेव्हा तुम्ही मांडता, जेव्हा हे राज्यभर जातं, म्हणून मी तुम्हाला विनंती केली की आवर्जून याची वेबसाईट सुद्धा बनवा, कारण हे तुम्ही आत्ता तसं पाहिलं तर एक पाऊलवाट तयार करतात, याचा हमरस्ता होणार आहे. कारण जेव्हा आपण जगात अनेक ठिकाणी जातो, पुढे जाऊन हॉस्पिटॅलिटी इंडस्ट्री ही सगळ्यात महत्त्वाची इंडस्ट्री आजच्या घडीला आहे. आणि असं असताना तालुक्यात येणाऱ्या प्रत्येक माणसासाठी तालुक्यात काय आहे हे जेव्हा आपण डिस्प्ले करतो, कारण असं कायम असं म्हटलं जातं की गोडाऊनमध्ये किती माल असू द्या, शोरूममध्ये दिसल्याशिवाय गिराईक येत नाही, बरोबर विशाल शेठ? पण हॉस्पिटॅलिटी इंडस्ट्रीचं हेच हे आहे की या पद्धतीनं जेव्हा आपण हे डिस्प्ले करू की आपल्या तालुक्याला किती मोठा वारसा लाभलेला आहे, किती वैभव आहे, निसर्गाने किती लयलूट केलेली आहे, आणि या गोष्टी तुमच्यासारखे युवक या पद्धतीनं मांडतात, याबद्दल मला तुमच्या सगळ्यांचा मनापासून अभिमान वाटतो आणि तुमचं करावं तेवढं कौतुक थोडं आहे. त्यामुळे या पुढच्या काळात सुद्धा या सगळ्या उपक्रमांना हा कायम पाठिंबा राहीलच. लोकप्रतिनिधी या नात्यानं जी आमची जबाबदारी राहते, माझी असेल, अतुल शेठची असेल, ती म्हणजे जास्तीत जास्त पायाभूत सुविधा येणाऱ्या पर्यटकांच्या दृष्टीनं जास्तीत जास्त पायाभूत सुविधा तिथे निर्माण व्हाव्यात. याच संदर्भात तुमच्या आणखी काही कल्पना असतील, तुमच्या आणखी काही संकल्पना असतील, तर त्या संकल्पनांना पुढे घेऊन जाण्यासाठी एक कॅटलिस्ट म्हणून जेव्हा आपण काम करतो, जेव्हा लोकप्रतिनिधी युवकांच्या कल्पनांना कॅटलिस्ट म्हणून काम करायला सुरुवात करतो, तेव्हा त्या कल्पना मूर्त रूपात यायला आणखी आणखी मदत होत जाते. त्यामुळे तुमच्या सगळ्यांचं मी मनापासून कौतुक करतो. तुम्ही जे फोटोग्राफ्स काढलेले आहेत या फोटोग्राफ्सचं मनापासून कौतुक करतो आणि त्याचबरोबर मगाशी जो व्हिडिओ केलाय तो व्हिडिओ मी अपलोड केल्यानंतर आपण आवर्जून त्याच्यासाठीचे जे डिटेल्स आहेत हे डिटेल्स सुद्धा या, जेणेकरून मी एक माध्यम फक्त होऊ इच्छितो की तुमचे जे सगळे प्रयत्न आहेत ते जगापर्यंत पोहोचण्याच्या दृष्टीनं मी हे माध्यम होऊ इच्छितो. फोटोग्राफर्स म्हणून तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे कळकळीची, तुमची ही जी कला आहे याचं कॉपीराईट करायला विसरू नका. याचे कॉपीराईट्स होणं महत्त्वाचं आहे, या कलेचे कॉपीराईट्स होणं महत्त्वाचं आहे, संकल्पनांचे कॉपीराईट्स होणं महत्त्वाचं आहे. कारण जेव्हा महाने सरांनी मला बोरीच्या या अवशेषांविषयी सांगितलं तेव्हा हे खरं तर जागतिक पर्यटनाचं फार मोठं स्थळ होणार आहे. आपण तेव्हापासून यासाठी पाठपुरावा करतो, यासाठीचे प्रस्ताव आपण सातत्यानं पाठवतो आहोत. तर याकडे सरकारचं लक्ष वेधण्यासाठी अतुल शेठ असतील, मी असतील, आम्ही दोघेही सातत्यानं प्रयत्न करू, जेणेकरून या पायाभूत सुविधांच्या माध्यमातून जुन्नर तालुका पर्यटनाच्या दृष्टीनं केवळ महाराष्ट्राच्या नाही, केवळ देशाच्या नाही, तर जगाच्या नकाशावर येऊ शकतो. या दृष्टीनं आपण सगळेजण एकजुटीनं प्रयत्न करू. पुन्हा एकदा या खूप देखण्या अशा उपक्रमाबद्दल तुमच्या सगळ्यांचं मनापासून आभार आणि अशोक नाना तुमचं मनापासून आभार, कारण अशोक नानाने खूप आवर्जून मला सांगितलं होतं हे आपल्याला करायचं आहे. आणि जेव्हा असे निस्वार्थी मार्गदर्शक यात आहे, असे निस्वार्थी मार्गदर्शक आपल्या पाठीशी राहतात तेव्हा हे उपक्रम आणखी चांगल्या पद्धतीने समोर येतात. पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि आपल्या सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करून पुढच्या आपल्याच पायाभूत सुविधा जुन्नरमध्ये यायचं झालं पुण्याहून तर आधी नाशिक फाट्यावरून राजगुरुनगरपर्यंत स्मूथ आले पाहिजे, तर ती सोय करायला पुढे जातो, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. धन्यवाद. पुन्हा एकदा सगळ्यांचं अभिनंदन. जय शिवराय.
ह्या टुरिझमचं, ह्या डेव्हलपमेंटचा त्रास निसर्गाला, जी आपली नॅचरल ब्युटी त्याला नाही झालं पाहिजे. आपल्या तालुक्याची जी संस्कृती आहे ती कला क्षेत्रामधले पण अनेक लोक संगीतकार, कवी किंवा सांस्कृतिक क्षेत्रामध्ये काम करतात, त्यांचीही पण अत्यंत मोठी वाढ झाली पाहिजे. आपल्या आंबे हातवीसच्या डोंगरावर एक दगडाचा असा एक किल्ला सारखा आपल्याला ते स्ट्रक्चर ते दिसतं. तिथे गेल्यानंतर त्यांची स्टोरी अशी आहे की कुठले तरी देवीची ते स्टोरी सांगतात आणि तो राक्षस नंतर मारल्यानंतर मागं फिरायचं नाही आणि तो जेव्हा येत होता तेव्हा ते हा गड ॲटोमॅटिक तयार होत होता, म्हणून ते दगड ॲटोमॅटिक चालत येत होते आपोआप आणि तो किल्ला असा बांधला जात होता. आणि त्या किल्ल्याकडे आणि त्याच्या भोवतालचे दगडे बघितल्यानंतर आपलं खरंच वाटतं की तसं होणार आहे, होणार होतं म्हणून, कारण ते दगड असं कॉन्सन्ट्रेटेड होते आणि सगळे एकाच फ्लोनी तिकडे डोंगराकडे जात होते. आणि पण ते देवा का देवीने मागं वळून बघितलं म्हणून ते किल्ला बनायचं थांबलं. पण खरं त्याचं सायंटिफिक रिझन असं आहे की तिकडे वॉल्कॅनो एरप्शन झाला कितीतरी खूप हजारो लाखो वर्षापूर्वी आणि त्याच्यातून जे दगडं पडली ती अशी स्कॅटर्ड आणि त्याच्याच लाईनीने अशी बाहेर पडली. त्या दगडाचं एक वैशिष्ट्य असं आहे की तो दगड एकमेकाला जर आपटला तर दोन लोखंड आपटून कसं जसा घंटीसारखा आवाज येतो तसं त्या दगडाचा आवाज येतो. असं एक छोटं वैशिष्ट्य आहे. असे वेगळे वेगळे खूप वैशिष्ट्य आहे. आपल्या तालुक्यात एक कोपरे मांडवे म्हणून गाव आहे, तिथून अकोल्याकडे एक रस्ता जातो, त्या अकोल्याच्या हद्दीमधलं एक गाव आहे, आता चर्चा झाली ती फोपसंडी नावाचं. त्या फोपसंडी गावामध्ये 2-3 तास उशिरा सूर्योदय होतो आणि 2-3 तास लवकर सूर्य मावळतो. अशी रचना त्याची जिओग्राफिकल अशी आहे, म्हणून तिथला दिवस आहे ना हा छोटा असतो आणि अंधार खूप काळाचा असतो. म्हणजे असं एक वैशिष्ट्य आहे. बऱ्याचशा गोष्टी आहेत. नाणेघाटाचं पण एक वैशिष्ट्य असं आहे की अनेक डोंगराच्या रांगा आहे, सह्याद्रीच्या रांगा आपण म्हणतो मावळला पण आहे, आंबेगावला पण आहे, पण त्या नाणेघाटाच्या डोंगराचं वैशिष्ट्य असं आहे की तो असं कॅन्टिलेवर टाईप असं डोंगर प्राप्त झालेला आहे आणि त्या कॅन्टिलेवरमध्ये आसपासला कुठलंच त्याचं माउंटन नाही आहे, म्हणून त्याचं असं 3D view आपल्याला असं 360 डिग्रीतला त्या पॉईंटपासून मिळतो. हा पोर्शन खूप मोठा आहे, अशा प्रकारचं त्याचं वैशिष्ट्य आहे. नाणेघाटामध्ये एका व्यक्तीने गेल्या 10 वर्षाचं रोजचं टेम्परेचर रेकॉर्ड केलेलं आहे.
आणि त्या दिवशीचं नाणेघाटाचं टेम्परेचर किती आहे आणि त्याच दिवशी महाबळेश्वरचं टेम्परेचर किती आहे हे पण त्यांनी गेले अनेक वर्षाचं कम्पॅरिझन केलं आहे. महाबळेश्वरला जे लोएस्ट टेम्परेचर असेल त्याचं 2 डिग्री.
हातामध्ये नाही, पायामध्ये नाही, तर त्याच्या डोक्यामध्ये. हार्डली मेंदू आपला 1.5 किलोचा मेंदू आहे. त्या मेंदूला आपल्या हृदयातला 6 लिटरचं रक्त असतं आपल्या शरीरामध्ये, त्यातलं 20% रक्त डेडिकेटेड फ्लो, 1 लिटर रक्त फ्लो जो आहे तो केवळ मेंदूला असतो. आणि ज्यावेळेस आपण बिबट्या वगैरे बघतो, वाघ वगैरे बघतो, तर आपल्याला वाटतं आपण पायाने पळतो, हाताने त्याला मारतो याच्यामध्ये, तर आपल्याला वाटेल की तो रक्त फ्लो बॉडीला जास्त पाहिजे कारण बॉडी ॲक्टिवेट होते, पण तसं होत नाही. त्यावेळेस बिबट्या ज्यावेळेस आपण बघतो तर तुमचा मेंदूचा रक्त प्रवाह 20% 35% जातो, कारण थिंकिंग is most important. याच्यामध्ये थिंकिंग मोस्ट इम्पॉर्टंट आहे आणि काय करायचं हे बाकीचं हे आहे याच्यामध्ये, परंतु मेंदू महत्त्वाचा आहे. तसं या दृष्टिकोनातून पण आपण सातत्यानं आपल्या जुन्नरला बहुआयाम, तर याचा आयाम कसा कसा विकसित करायचा, कसा कसा तो पुढे न्यायचा, याच्या संदर्भामध्ये थॉट महत्त्वाचा आहे. मी आता सुषमाताईंशी बोलत होतो की मानव जो आहे पैसा कमवतो आपण सगळेच, पैसा सगळ्यात जास्त जास्त कसा कमवू शकतो याच्यामध्ये, तर पैसा कमवण्याचे अनेक मार्ग आहेत. त्याच्यापैकी एक मार्ग आहे गोष्टी सांगून. गोष्ट सांगून माणूस किती पैसे कमवू शकतो? काय आयडिया आहे तुमची? गोष्ट सांगून माणूस किती पैसे कमवू शकतो? जसं खासदार महोदय आता त्या ठिकाणी चित्रपटात काम करतात, याच्यात काम करतात, करोडो रुपये कमवत असतील. गोष्ट सांगून माणूस किती कमवू शकतो एका दिवसात?
जगण्यापुरतं, जगण्यापुरतेच कमी होतो ना.
किती लाख, 2 लाख, 5 लाख, आकडा तर सांगा. का आकडा नाही सांगताय? ठीक आहे, चला जाऊ द्या. आपण कल्पना करू शकत नाही, केवळ पुस्तक लिहिण्यातून एक व्यक्ती एका दिवसाला जवळपास 4 कोटी रुपये कमवते. ही सत्य घटना आहे. जे. के. रोलिंग्स नावाची लेखिका, तुम्ही गुगल सर्च मारा, ज्यांनी हॅरी पॉटर आणि ते हाफ ब्लड प्रिन्स लिहिली, तिचं वर्षाचं इन्कम 2000 कोटी आहे. ती फक्त पुस्तक लिहिते, गोष्ट फिक्शन ज्याच्यावर चित्रपट वगैरे नेतात. J.K. Rowling, you can Google it. याच्यामध्ये तिचं ॲन्युअल इन्कम 2000 करोड, 2000 भागिले 365 दिवस करा, याच्यामध्ये डेली इन्कम जवळपास तिचं 7 कोटीचं आहे याच्यामध्ये. So this is all human brain creations. त्याच्यामुळे मानवाची खरी स्ट्रेंथ आहे ना त्याचा ब्रेन आहे. मी नेहमी सांगतो विद्यार्थ्यांना पण तुम्ही याच्यावर काम करा, याच्यावर नका काम करू. आपल्याला फिजिकल श्रम दिसतात, आपल्याला मजूर त्या ठिकाणी काम करत दिसतो, आपल्या शेतकरी त्या ठिकाणी काम करतो. मी सुषमाताईंना पण याच्यावर लेक्चर दिलं की ते आता शेती करायला लागल्या. म्हटलं शेती हे तुमचं डोमेन नाही आहे. शेती मी आजही करायला शकतो, एक महिनाभर शेती करायचं करू शकतो. स्वयंपाक करायचं एक गृहिणी जी आहे ती 2 महिन्यामध्ये शिकू शकते, परंतु ती ग्रॅज्युएट नाही होऊ शकत. जी गृहिणी आहे ती ग्रॅज्युएट नाही होऊ शकत. त्याच्यामुळे तुमचं डोमेन वेगळं आहे, तुम्ही डोक्याने विचार करा आणि हे करा, ते लोकांपर्यंत घेऊन जा. तर या ठिकाणी हा जो काही जुन्नरचा समुदाय आलेला आहे, हे क्रीम आहे या ठिकाणी. आणि या ठिकाणी संतोष आणि त्यांच्या टीमनी, मी तर संतोषला ओळखतो त्याच्यामुळे मी त्याचं नाव घेतो, पण शिवनेरी ट्रेकर्सचे जे बाकी मेंबर्स आहेत, हॅट्स ऑफ टू देम, त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने काम केले. कारण हे खूप डेडिकेशनचं काम आहे. पायवाट निर्माण करणं हे जबरदस्त डेडिकेशनचं काम आहे. छत्रपतींनी स्वराज्याची कल्पना मांडली त्यावेळेस काय 4-7 मावळे वगैरे होते त्या ठिकाणी, राजगडावर आले, भोरमध्ये ते गेले आणि त्या ठिकाणी जे आहे त्यांनी निश्चय केला. याच्यामध्ये ती एक सुरुवात होती आणि ते केवळ किती लोकांचे तानाजी मालुसरे असतील, अनेक असतील, कोंडाजी फर्जंद असतील, अनेक देह त्या ठिकाणी ठेवले, त्यातून स्वराज्य निर्माण झालं आहे. तर ही पायवाट जी आहे ती शिवनेरी ट्रेकरने निर्माण केली आहे. मला वाटतं की आपले खासदार महोदय आहेत, आमदार महोदय आणि जुन्नर तालुका हा इंटेलेक्ट तालुका आहे. याच्यामध्ये या ठिकाणी खूप स्टॉलवर्ड्स लोक आहेत. या ठिकाणी बुद्धिमत्तेच्या क्षेत्रामध्ये, कलेच्या क्षेत्रामध्ये अनेक, आणि पण ती काय स्वतः स्वतःच्या विश्वामध्ये स्टॉलवर्ड आहे. या ठिकाणी एका व्यासपीठावर आणणं त्यांना ही मोठं कसब आणि मोठं कठीण काम आहे. याच्यामध्ये हा प्रत्येक जण स्टॉलवर्ड आहे. जगाच्या पाठीवर रेघा उमटवलेली लोक आहेत आपल्याकडं, परंतु त्यांना एका ठिकाणी आणलं तर ते काम जे आहे तर आता संतोष आणि तरुण टीम करतीये, आपण त्यांना हे करू. आमचा कृषी पदवीधरांचा संघ आहे, किशोर डेरेस आहे, आता त्याचे अध्यक्ष आहेत. आमचं योगदान त्याच्यामध्ये राहणार. ट्रेकरचा सभासद मी नाही आहे मला वाटतं, पण मला ट्रेकरचा सभासद व्हायचं आहे, मला ट्रेकिंग आवडतं, मी हिमालय सह्याद्री ट्रेकिंग केलेलं आहे, त्याच्यामुळं या निमित्ताने ट्रेकिंग करू.
पासून विविध उपक्रम सुरू आहेत, परंतु गेल्या 2 वर्षापूर्वी आम्ही कायदेशीर नोंदणी ट्रस्ट रजिस्टर करून घेतली गेली आणि अधिक व्यापक पातळीवर वेगवेगळ्या उपक्रमांचं आयोजन सुरू झालं. शिवनेरी ट्रेकर्स यामध्ये साधारणतः 250 नोंदणीकृत सभासद आहेत. बेसिकली सर्वजण जुन्नरमधले आहेत आणि राज्यभरही पसरलेले आहेत. ट्रेकर्स म्हटलं की ट्रेकर, ट्रेकिंग संस्था म्हटलं की ट्रेकर्स त्यामध्ये आलेच. त्यातही गिर्यारोहकांचा यामध्ये मोठा समावेश आहे, धावपटू आहेत आणि सर्व क्षेत्रातील मंडळींचा यामध्ये समावेश आहे. विशेषत्वाने सांगू शकतो की यामध्ये शेतकरी गिर्यारोहक हे असं एक युनिक जुन्नरची गोष्ट आहे की हिमालयीन मोहिमा केलेले, वेगवेगळे शिखरं सर केलेले शिवनेरी ट्रेकर्सचे सभासद आहेत. वेगवेगळ्या मोहिमा सुरू असतात. फक्त हिमालयच नाही तर सह्याद्रीच्या कानाकोपऱ्यातही वेगवेगळ्या सुळक्या असतील, किल्ले असतील, यांच्या मोहिमा सुरू असतात आणि याचं नेतृत्व जुन्नरमधून शिवनेरी ट्रेकर्स अतिशय अभिमानाने करत आहे. उपक्रमामध्ये सांगायचं झालं तर रेस्क्यू विषयक जे काही उपक्रम आहेत याची एक नव्याने पुनर्बांधणी करण्यात आलेली आहे. जुन्नर रेस्क्यू टीमचं जे नव्याने स्थापना करण्यात आली त्यामध्ये शिवनेरी ट्रेकर्सच्या सभासदांचा अग्रक्रम आहे. यासाठीचे जे काही ट्रेनिंग्ज आहेत, basic mountaineering, advance mountaineering, search and rescue हे केलेले 10 ते 15 एक्सपर्ट मंडळी आपल्याकडे आहेत, ज्यांच्या नेतृत्वाखाली हे सगळे उपक्रम सुरू आहेत. याशिवाय शिवकालीन युद्धकला जी आजकाल म्हणजे महाराजांचा जन्म झाला शिवनेरी किल्ल्यावर, शिवनेरीपासून एक शिवज्योत गावोगाव गेली, शिवचेतना गावोगाव गेली आणि स्वराज्याची स्थापना झाली. तर त्या प्रक्रियेमधील जे शिवकालीन युद्धकला हा महत्त्वाचा भाग आहे, त्यामध्ये लाठीकाठी असेल, दांडपट्टा असेल, तलवारबाजी असेल, एक कला म्हणून याचं जतन संवर्धन करण्याच्या अनुषंगाने शिवनेरी ट्रेकर्सने महत्त्वाचं पाऊल उचललेलं आहे. कोल्हापूरमधील शिवकालीन युद्धकलाचे जे आखाडे आहेत यांच्यासोबत सामंजस्य करार करून त्यांच्यासोबत आपण जुन्नरमध्ये आणि परिसरामध्ये शिवकालीन युद्धकलेचे प्रशिक्षण घेत आहोत. त्यामध्ये बोरी असेल, नारायणगाव असेल, यासह 10 ते 12 ठिकाणी हे प्रोग्राम ऑलरेडी झालेले आहेत आणि त्याला खूप मोठा रिस्पॉन्स मिळालेला आहे. तर यापुढील काळातही तो उपक्रम सुरू आहे. शिवकालीन युद्धकलानंतर आत्ता जो हा उपक्रम आहे, आजचं जे औचित्य आहे, आज आपण छत्रपती संभाजी महाराज यांच्या राज्याभिषेक दिनाच्या औचित्यानं आज आपण या कार्यक्रमाचं उद्घाटन केलेलं आहे.
हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. परंतु यामागची आपली जी मूळ भूमिका आहे ती आपल्याला जुन्नरमधल्या सगळ्यांना माहिती आहे. पण काळ बदलतो आहे, वेळ बदलत आहे, मार्केट बदलत आहे, संधी बदलत आहे. या बदलत्या संधी आहेत, यामध्ये पर्यटन आणि संलग्न गोष्टींचा खूप मोठा वाटा आहे. लोकांना माहिती आहे, परंतु जाणीव त्याची करून देणं, ते अधिक यथार्थपणे लोकांसमोर मांडणं, या अनुषंगाने या उपक्रमाची आखणी केली गेली. आणि हा उपक्रम पहिला आहे की एखाद्या तालुक्याचं बहुआयामी ऑल डायमेन्शन्स जे आहेत हे सगळे आपण मांडतो आहोत जगासमोर. सुरुवातीला आपण राज्य पातळीवर याचं आयोजन करतो आहोत आणि हे असं महाराष्ट्रातलंच नाही, देशातलं हे पहिलं प्रदर्शन असं आहे की थीम बेस आहे, की आपण थीम मांडतो आहोत, संपूर्ण जुन्नर मांडतो आहोत, एक तालुका मांडतो आहोत आणि तालुका लोकांसमोर घेऊन जातो आहोत. फक्त आता हे पुण्यातून सुरुवात झालेली आहे, आज पुण्यात होत आहे, आज उद्या सुरू राहील पुण्यामध्ये. त्यानंतर पुढचं जे प्रदर्शन आहे ते 18 आणि 19 फेब्रुवारीला नाशिकमध्ये आयोजित करण्यात आलेलं आहे. तर त्या ठिकाणी शिवजयंतीच्या दिवशी आणि त्या औचित्याने तिथं आहे. पाठोपाठ नागपूरला आहे, औरंगाबादला आहे, मुंबईला आहे. आणि या मालिकेतलं शेवटचं एक्झिबिशन म्हणता येणार नाही, परंतु जो पुढचा टप्पा आहे तो नॅशनल पातळीवरचा आहे, ज्यामध्ये दिल्लीला महाराष्ट्र सदनमध्ये आपण त्या अनुषंगाने तिथं प्रदर्शन आपण आयोजित करतो आहोत. यामध्ये आपण सर्वांनी सगळं बारकाईने पाहावं, सूचना कराव्यात, पुढच्या टप्प्यांमध्ये त्यामध्ये अधिक कधी कसं चांगलं करता येईल हा प्रयत्न राहील. हे प्रदर्शनाचा उपक्रम. यानंतर दुसरा महत्त्वाकांक्षी उपक्रम आपण सुरू करू.
मूल्य आपल्या उपस्थितीचे आम्ही मनापासून जाणतो, मूल्य आपुल्या उपस्थितीचे आम्ही मनापासून जाणतो, म्हणूनच आम्ही आपले मनापासून आभार मानतो, म्हणूनच आम्ही आपले मनापासून आभार मानतो. आजचा कार्यक्रम ज्यांच्या शुभ हस्ते पार पडला ते आपले खासदार डॉक्टर अमोलजी कोल्हे, त्यानंतर प्रमुख पाहुणे माननीय आमदार अतुलजी बेनके यांनी आपला जो अमूल्य वेळ दिला त्याबद्दल मी शिवनेरी ट्रेकर्सतर्फे त्यांचे आभार मानते. त्याचबरोबर प्रमुख उपस्थिती माननीय श्री विशाल तांबे, माननीय ॲडव्होकेट गफूर पठाण, त्यानंतर माननीय श्री विनयकुमार आवटे, माननीय सौ अपर्णा डोकेताई, त्यानंतर माननीय श्री आनंद भंडारी सर, माननीय वहाणे, त्यानंतर माननीय अभिजित मदने, माननीय सौ शारदाताई शिंदे, माजी, त्यानंतर सर्वच उपस्थित मान्यवर या सर्वांचे सर्व जुन्नर तालुका मित्रमंडळ पुणे, त्यानंतर आम्ही जुन्नरकर रहिवासी संघ पुणे पिंपरी चिंचवड, जुन्नर तालुका सेवा मित्रमंडळ पिंपरी चिंचवड, चला मारू फेरफटका समूह पिंपरी चिंचवड या सर्व सदस्य सर्व मान्यवरांचे मी शिवनेरी ट्रेकर्सतर्फे आभार मानते. त्यानंतर.